राम मित्रांनो, आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. गावाकडचं जीवन या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आज आज पण मी आता शेतात आलेलो आहे. आपलं तर काम रोज शेतामध्ये येणं हे गरजेचंच असतं, कारण शेतीचे काम आता भरपूर आलेले आहेत मित्रांनो. चला आलतो शेतामध्ये. बैलांना सकाळपासून वैरण खाऊ घातली. रात्री थोडाफार पाऊस पडला होता, त्याच्यामुळं आता काय आऊत धरायला वापसा नाही. अजून एक दीड तास तर वापसा होत नाही. तरी तोपर्यंत म्हणलं चला बैलांना आपण हे घरून कुठं आणलेलं आहे खायला. हे पहा या गोणीमध्ये मी तुम्हाला चांगलं जवळून दाखवतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, हे पहा अशी गोणी मी सोडून ठेवलेली. हे पहा मित्रांनो, आपलं जे आपण गव्हापासून जे शेवया बनवतात का, त्याच्या गव्हाचा हे चोथा असतोय आपलं. परत हे डाळी दुळी मिक्स असते त्याच्यामध्ये. परत आपल्या पिठाचा चाळण निघालेलं ते आपण हे असे बैलांना खाण्यासाठी उपयोगात घेत होते मित्रांनो. घरी टाकून देण्यापेक्षा इकडे बैलांना आणून चारायचं आहे. तर हे पहा मित्रांनो, हे असे एका टोपल्यामध्ये मी घेतलेलं आहे त्याला. आता पाण्यामध्ये मिक्स करून बैल पण मस्त खातेत त्याला. तर चला घेतो भिजून मित्रांनो, कारण आता इथं मोबाईल धरायला कोण नाही माझ्यापाशी, त्याच्यामुळे एका हाताने पाणी टाकून एका हातात मोबाईल जमत नाही. तर मिक्स करून दाखवतो तुम्हाला. तर हे पहा मित्रांनो, मी आता त्याला पाणी टाकून मस्त मिक्स केलेलं आहे आणि आता बैलाला ठेवायचं आहे. पण बैल झाले दोन आणि आपल्याकडं घमीलं एकच आहे, त्याच्यामुळं पहा बैल पण किती वड घेतात त्यांना खाण्यासाठी. त्यांना माहिती आहे आपल्याला काहीतरी मालकानं खायला आणलेलं आहे म्हणून. त्यांचं वैर वैरण खाण्यात सुद्धा चित्र आहे ना मित्रांनो. पण काय करावं, एकच टोपले आज, रोज असते दोन टोपले, पण काल एक घरी नेले. तर चला असं मित्रांनो, रानातले कामं असेच असतात, काही एक असतं तर एक नसतंय. जुन्या माणसाचं मन आहे माणसानं, आडली गाय काटे खाय, असं काम आहे शेतकऱ्यांचं. तर चला मित्रांनो, ठेवतो आता त्या एका बैला पुढं, नंतर परत एका बैलांना दुसऱ्याला चारायचं बारी बारीस. हे पहा असे कसे युयाना खातंय. तर हे पहा मित्रांनो, ह्या बैलाला ठुलंय मी आता खायला. हे पहा किती मस्त आणि खातंय बी. आणि असे दिवसभर असे त्यांनी गच्च गजाणार राहते, पाणी बिनी व्यवस्थित पितेत. आणि बघा हे इकडचा बैल कसा यांना घेतो, त्याला पण वाटतंय मला पण खायला आणावं मालकानं, पण काय करावं, दोघांना एक सोबत ठेवायला आपल्यापाशी एक घमेलच नव्हतं. चला मित्रांनो, असं हे पहा मित्रांनो, आता दुसऱ्या पण बैलाला आपण हे असं मिक्स केलंय. हे पहा किती ओढ घेत होतं, इकडे हे दुसरा खात होता. तर चला आता ठेवू त्याला आपण.
तो पण लागला आता खायला. कसं असतं मित्रांनो, आपलं जनावराची पण एक आशा असते. आपण जशी सवय लावतो तशी जनावराला पण सवय लागती. आता बरेच दिवस झाले, मी दहा पंधरा दिवस झाले हे सारखं त्यांना खायला चालू आहे. आपलं उन्हाळ्यामध्ये दोन तीन गोण्या भरल्या होत्या आपल्या, कुठं तुरीच्या डाळीचा भुसा, हरभऱ्याच्या डाळीचा भुसा, कुठं कशाचा कशाचा वेगळा वेगळा सर्व मिक्स करून अशा दोन तीन गोण्या भरून ठेवल्या. आणि ते आता कामाच्या स्पीडमध्ये सध्या त्यांना खायला चालू आहे ते रोजचं. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट आऊत धरल्यावरच वापसा बी होतोय. अजून थोड्या वेळ वापसा होत नाही. अजून बरेच ओलेत राहणं, चांगला वापसा झाल्याशिवाय आपल्याला धरता पण येत नाही. इथं मित्रांनो तूर आहे थोडी पाठीमागून लावलेली, त्याच्यामुळं काही त्यात अजून तूर लहान लहान आहे, त्याच्यामुळं ती दिसून येत नाही. तर चला मित्रांनो, दाखवतो आता डायरेक्ट पुढं.
तर हे पहा मित्रांनो, आता आलतो मी जुन्या घराकडं. जुन्या घराकडं आपल्या कापसाला पाळी घालायची होती, ती पाळी घालून हे पहा आऊत ते मी आऊत जुपणी म्हणजे जुपणी म्हणजे हे जू, आमच्याकडे ह्याला जू म्हणतात मित्रांनो. तर असे मी आऊत ते हाणून हे गाडीमध्ये टाकले पूर्ण. तर हे पहा मित्रांनो, आपलं इथं जुनं घर होतं. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये इथल्या घराचं मी दाखवलेलं आहे. हे पहा मित्रांनो, अजून पण हे जे अँगलचे म्हणजे पत्र्याचं शेड होतं इथं, हे अजून अँगलचे खड्डे ते तसंच आहे इथं. हे पहा, आणि इकडे पाठीमागं इथं आपलं दहा गुंठे जमीन आहे, म्हणजे घेतलेली होती राहण्यासाठी, पण आता गावात गेलोत राहायला. ते पहा मित्रांनो, इथं कापूस लावलेला आहे. ते पहा आपली चंपी पण इथंच बसलेली लिंबाच्या सावलीला. हे पहा अशा प्रकारे इथं पाळी घातली. तर चला मित्रांनो, आता इथून निघालो मी. आणि हे पहा आपले हे फुलाचे झाडं, हे आंब्याचं झाड, हे फुलाचं झाड आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, हे आपलं फुलाचं झाड आहे, हे छोटं दिसतंय ते. हे पहा, याला असे मस्त लाल गुलाबी फुलं असे यायचे. आणि हे तुतीचं मोठं झाड आहे. हे पहा, हे घरासमोर इथं लावलेलं होतं. हे पहा आपलं हे तुळस आहे इथं. तुळस अजून पण जळाली नाही, कारण आम्ही पाऊस पडायच्या टायमाला गावात गेलतो तर त्याच्यामुळे हे पहा पाऊस पडल्याच्या नंतर तुळस पण हिरवीगार झाली. आणि इथं हे आपला पाण्याचा नळ आहे मित्रांनो.
हे पहा, मोटर जर चालू झाली तर याला अजून पण पाणी येतं आहे. इथं आपली नाणी होती आंघोळ करण्यासाठी रोज सकाळी. इथं नाणीची फडशी ते तशीच आहे, त्याचे पत्रे ते काढून नेलेत फक्त. चला मी तुम्हाला अजून एक विशेष गोष्ट दाखवतो, जे आपण आपल्या दारासमोर लावलं होतं, रोजच्या पूजेसाठी लागतंय ते. ते मित्रांनो असं हे बेलाचं झाड आहे. हे पहा बेलाचं किती मस्त झाड झालं इथं मोठं. रोजची आपली महादेवाची पूजा ते करण्यासाठी बेल लागत होता. आता त्याच्यासमोर पण बघा किती गवत ते झाले. आम्ही इथं राहत होतो तोपर्यंत गवत पूर्ण काही होऊन देत नव्हतं. हे पहा इथं महादेवाची पिंड ते आम्ही तशी ठेवलेली इथं बेलाच्या झाडाच्या बुडामध्ये. तर चला मित्रांनो, चाललो आता तिकडे शेतामध्ये. तर हे पहा मित्रांनो, आता दुपारून मी का तिकडं शेडकडचा घेऊन पाळी इथं आलतो पहा मित्रांनो, पण ब्लॉग घेणं नाही झाला मला. तर हे पहा मित्रांनो, इथं त्या बांधापासून तर पार इकडं ते लिंब दिसतोय ते मोठा, त्याच्या बांधापर्यंत आहे. दोन एकर जमीन इथं सारी. तर या दुपारून पावसाची गडबड होती, त्याच्यामुळं पटपट हाणून घेतलं. कसं आहे ना, रोजच पाऊस येतोय, त्याच्यामुळं हे कामं उरकून घ्यावं लागते पटपटा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसर जाऊ नका मित्रांनो. तर चला, बैलाला इथं उभं केलेलं आहे, जातो देतो सोडून नका.